चिमण्या पिलाच्या चोचीत मऊ दाणा भरते आई. पिलाला जगवण्यासाठी अशक्य ते करते आई. बाळ सदा जिंकण्यासाठी स्वतःहून हारते आई. त्याच्या भविष्याच्या चिंतेत स्वतःला विसरते आई. बाळाच्या ओसाड मनात सुसंस्कार पेरते आई. निकोप वाढीसाठी त्याच्या मर मर मरते आई. तिच्या बाळाच्या कल्याणाचा उरी ध्यास धरते आई. बाळ तिचे जिंकते जेव्हा हर्षाने बहरते आई. अगणित वेदनांतून बाळाला सावरते आई. निराश त्याच्या मनावर चैतन्य फवारते आई. अखेरच्या श्वासापर्यंत बाळालाच स्मरते आई. सर्वस्व बाळात ओतून स्वतः मात्र सरते आई. स्वतः मात्र सरते आई. स्वतः मात्र सरते आई.